आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
भडगाव शहरात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत नुकसानग्रस्तांशी खासदार स्मिताताई वाघ यांनी संवाद साधत धीर दिला. समवेत मुख्याधिकारी रवींद्र लांडे, शेतकरी संघ संचालिका नगरसेविका योजना पाटील, अध्यक्ष सोमनाथ पाटील, भडगाव मंडळ अध्यक्ष विनोद नेरकर, कजगाव मंडळ अध्यक्ष अनिल पाटील, तालुका चिटणीस भगवान पाटील, शैलेश पाटील, डॉक्टर पंकज जाधव, दिलीप वाघ, भूषण देवरे, डी डी पाटील नुकसानग्रस्तांशी संवाद साधत धीर दिला. सरकारी दवाखाना, अग्निशामक केंद्र, शिवनेरी गेट परिसर, जय हिंद कॉलनी, मराठी शाळा परिसर, शेतकरी संघ, फ्रूट सेल, दत्ता आबा शॉपिंग, तहसील कार्यालय समोरील परिसर येथील नुकसानीची पाहणी करत सरसकट पंचनामे करा आणि तात्काळ मदतीसाठी प्रस्ताव पाठवा आणि भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी बंद स्थितीत असलेल्या मोऱ्या दुरुस्त करणे, नवीन मोऱ्यांचा प्रस्ताव स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शन घेत तयार करून त्वरित पाठवा, असे खासदार स्मिताताई वाघ यांनी मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांना सूचित केले. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.